नमस्कार. आज वैशाख शुद्ध एकादशी. आज आपण तुकारामांचा एक अभंग पाहणार आहोत. विठ्ठल गीती विठ्ठल चित्ती विठ्ठल विश्रांती भोग जया, विठ्ठल आसनी विठ्ठल शयनी विठ्ठल भोजनी ग्रासो ग्रासी, विठ्ठल जागृती स्वप्न सुषुप्ती आन दुजे नेणती विठ्ठले विण. भूषण अलंकार सुखाचे प्रकार विठ्ठली निर्धार जया नरा, तुका म्हणे तेही विठ्ठलची झाले संकल्प मुराळे दुजेपण. तुकारामाच्या गाथामधील हा अभंग आहे. विठ्ठलाचे नाम ज्याच्या मुखात नेहमी असते ती व्यक्ती पुण्यवान असते. त्याला नुसते पाहिले तरी पातकी लोकांचा उद्धार होतो. विठ्ठल विठ्ठल भावे म्हणे वाचे तरी तो काळाचे दात ठेची. हे ऐकून तुकाराम महाराजांनी त्या कीर्तीला धरून एकांत गाठला व चित्तात विठ्ठलाला साठवले. त्यामुळे गोविंद आसनी गोविंद शयनी गोविंद त्या मनी बैसलासे असे त्यांना वाटू लागले. विठ्ठलाविण दुसरे काही नाही असेच वाटेना. जेथे देख तेथे उभा अवघ्या गगनाचा गाभा, जनी वनी मनी आसनी शयनी फक्त विठ्ठल आहे. जिकडे तिकडे व्यापक स्वरूपात विठ्ठल प्रत्यक्ष अनुभवास येऊ लागला. गुळात जशी अंतर्बाह्य गोडीच असते तसा समग्र रूपात विठ्ठल भरलेला आहे असे वाटू लागले. पाण्यापासून तरंग वेगळा नसतो, सोन्यापासून अलंकार वेगळा नसतो, तशी भक्त आणि भगवंताची स्थिती होते. गोडपणे जैसा गुळ तैसा देव झाला सकळ, आता भजो कवणे परी देव सभ्याय अभ्यंतरी. अशी स्थिती विठ्ठल नामाने होते. विठ्ठलाचे नाव शुद्ध चित्ताने घेऊन अंतःकरणात इतर कोणत्याही विचाराला थारा देऊ नये. वासना नष्ट कराव्यात असा विठ्ठलाचा ध्यासच घेतला तर अलभ्यते येती लाभ घरा. त्यासाठी आणिक अंतरी न द्यावी वसती करावी शांती वासनेची, असे त्याचे मत आहे. त्यांनी ती स्थिती अनुभवली असल्याने ते म्हणतात, ज्यांच्या गाण्याच्या बोलात विठ्ठल, चित्तात विठ्ठल आहे व ज्यांच्या निरंतर भोगही विठ्ठल असून त्यांचे विश्रांती स्थानही विठ्ठल आहे. जे आसनावर बसल्यावर विठ्ठल, अंथरुणावर निजण्यासाठी पडल्यावरही विठ्ठल, जेवताना खाताना पाणी पिताना नव्हे प्रत्येक घासाबरोबर आणि पाण्याच्या प्रत्येक घोटाबरोबर विठ्ठलच आहे.
जागृती, स्वप्नी, सुषुप्तीमध्येही विठ्ठल असतो. म्हणजे दिवसभराच्या प्रत्येक क्षणी, प्रत्येक व्यवहारात जे विठ्ठला वाचून काहीही जाणत नाहीत, फक्त विठ्ठलच जाणतात. भूषणे, अलंकार आणि सुखाचे सर्व प्रकार आले, त्या प्रत्येक वेळी निर्धाराने जे विठ्ठलाशिवाय अन्य काहीही जाणत नाही, जे अशा प्रकारे पूर्ण रूपाने फक्त विठ्ठल रूप झाले आहे, ते आपले द्वैत मिटवून, द्वैताला बाजूला सारून अद्वैताचा अनुभव घेतात, ते विठ्ठलच झालेले असतात. विठ्ठलाचा अखंड ध्यास घेतला असता, सतत स्मरण केले असता मनासहित शरीर पालटते, ते विठ्ठल रूप होते. अशी एकरूपता तुकाराम महाराजांनी अनुभवली होती. अशी अवस्था प्राप्त झाल्यावर, म्हणजे एकरूपता साधल्यावर अन्य बोलायचे किंवा काही करायचे राहतच नाही. दुजेपण मुराले म्हणजे मीपणाचा, माझेपणाचा अहंकार विठ्ठल रूप झाल्याने नष्ट होतो. चित्ताची चैतन्याशी गाठ पडली, एकरूपता साधली की सर्व काही विठ्ठल रूपच दिसते. अगदी स्वतःही तो राहत नाही. अंतःकरणाच्या सर्व वृत्ती एकरूप विठ्ठल रूप होतात. हा प्रत्यक्ष श्री तुकारामांना आलेला अनुभव आहे, नव्हे अनुभूती आहे. तुका म्हणे कळो आले सर्व झाले आत्मरूप. तुकाराम साक्षात्कारी पुरुष होते, त्यामुळे साकार निराकाराचा पूर्ण अनुभव घेऊनही त्यांनी विठ्ठल रूपाचा ध्यास घेतला होता. त्यामुळे ह्या रूपातच त्यांना विठ्ठलाने दर्शन दिले. त्याच्या नामात राहिल्याने त्यांना आध्यात्मिक अनुभवाची अमाप श्रीमंती लाभली. त्या अनुभवाचे वस्तुनिष्ठ शब्दचित्र त्यांनी इथे रेखाटले. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, सार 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 विठोबा नाम तुझे सार, म्हणून शूळ पाणी जपता हे वारंवार. धन्यवाद. मी पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.